भजन कर, त्याचंच नाव देव आहे. कधी त्यांनी याचा गुरु होतो, कधी याचा त्याने गुरु होतो. ध्वजे स्तंभेवान गुरु. अर्जुनाच्या रथावर कोण होत? मूर्तिमंत शंकर. मूर्तिमंत शंकराचा अवतार हनुमंत नाही. तर भजन कोणाचं करावं? तुम्ही आम्ही सुद्धा भजन करतो बरं का, पण तुमचं आमचं भजन कशाचं आहे? तोंडाचं आहे बरं का. भजन कशाचं असावं? तोंडाचं असावं? नाही नाही. मीराबाईचं वाक्य आहे का? नाही खरचली कवडी दमडी, नाही खरचला दाम, नाही खरचली कवडी दमडी, नाही खरचला दाम, बाई मी विकत घेतला श्याम. काय म्हणले? बाई मी विकत घेतला श्याम. काही लोकांना असं वाटलं की बाबा हिने तर काही खर्च बी केली नाही, नाही खर्चली कवडी दमडी, नाही खर्चला दाम. नेमकं केलं काय? बाई मी विकत घेतला श्याम. ती काय म्हणते? असं कसं असतं हो? कोणी म्हणेल असेल चोरी, कोणी म्हणेल असे उधारी. नाही नाही, जन्मभरच्या
श्वासा इतके मोजियले.
मोजिले हरिनाम, बाई मी विकत घेतला, बाई मी विकत घेतला, बाई मी विकत घेतला. काय केला मी? जन्मभरच्या श्वासा इतके. काय श्वास दिले तुम्हाला? आयुष्य दिलं नाही बरं का, वर्ष दिलं नाही तुम्हाला. काय दिलंय? तुमच्याकडं पेटवतात कधी? आता आहे का पेटवायचं? इकडे पेटवतात ना? पेटवतात. हे बंद पडल्यावर पेटवतात का आधीच?
हा, हे श्वास बंद पडल्यावर पेटवतात का आधीच? कधी पेटवतात? बंद पडले. मग आता तुम्हाला काल तो कोरोना येऊन गेला, तुम्हाला श्वासाची किंमत कधी कळली? कोरोनात कळले का? काय लावलं होतं तेव्हा? होय. आणि तो ऑक्सिजन काय तुम्हाला काय पुरवलं ते? ऑक्सिजन म्हणजे काय? हा श्वास जन्मभरच्या श्वासा इतके तुम्हाला तुमच्या श्री गुरुनं भजन करायला कसं सांगितलं? श्वासाचं भजन करावं का तोंडाचं भजन करावं? तुम्हाला एक गवळण सांगू का? फार छान. ती गोदावरी मुंडे म्हणते बा, मी तिच्याकडे लक्ष दिले त्या गवळणीवर. ती काय म्हणते? असं झालं तसं झालं, दही दूध वाया गेलं, सांगता मला ओरडून, आता नका पाहू बाई मागे वळून.
सांगता ओरडून मागे
काय गेलं? असं झालं तसं झालं, नेमकं काय झालं? दही दूध वाया गेलं. काय वाया गेलं? तुमचं श्वास. इतके श्वास आजपर्यंत तुमचे काय गेले? फुकट गेले, वाया गेले, दही दूध वाया गेलं. सांगता मला ओरडून, आता नका पाहू बाई मागे वळून, मागे झाले पाहू नका,
पुढे जाणे नाही चुका.
आता नका पाहू बाई मागे वळून. आता मागे पाहायचं नाही. ज्या सुहासाने मीराबाई भजन केलंय, जन्मभरच्या श्वासा इतके मोजियले हरिनाम. आपल्याला काय करायचं आहे? भजन श्वासानं करायचं, तोंडाने भजन जमवत. तोंड झोपीत करतं का हो रामकृष्ण हरी म्हणून? झोपीत काय करतं तुमचं तोंड? भजन करतं का झोपीत? भजन तोंडाने नाही. जोपर्यंत हा श्वास आहे ना, हा श्वासाचंच भजन आहे. श्री गुरुनं सांगितलेलं आहे श्वासाचं भजन करा. येणे श्वासे झाले हव भरी परत
हव भरी परत येत नाही.
येत नाही.
भजन कोणाचं करावं? कसं भजन करावं?
अजपा जप उलट प्राण, अजपा जप उलट प्राण, हे देवी मनाचा निर्धार
हे श्री मनाचा निर्धार हे श्री मनाचा निर्धार.
आजपा आजप कशाला म्हणतात? जप वेगळा आहे, आजप वेगळा आहे. जर जप असता तर साधू संतांनी ज्ञानोबारायांनी त्याचा निषेध केला नसता. का निषेध केला? जप तप क्रम क्रियानेम वाहुगाची,
कर्म
श्रम व्यर्थजाय.
श्रम
ही ज्ञानोबारायाची भाषा माझी नाही. जप तप
तप.
हे काय वाहुगाची हे श्रम आहे. ह्या जीवाला काय श्रम आहे. तुम्ही काय करा, त्या नामाने त्या श्वासाने त्या प्रभूचं भजन करा. आणि मग श्वासा श्वाच्या परिचारा तो काय होतो, हा श्वास आहे ना आत जातो. मग कसा जातो? आपल्याला किती चक्र आहे तो?
सात.
सहा चक्र आहे. सहावं दार कोणचं आहे? सहा द्वार आहेत. ज्या वेळेला प्रभू रामचंद्राचा अभिषेक होतो आणि वशिष्ठाने सांगितलं की प्रभू रामाला भेटा, उद्या आपल्याला राज्याभिषेक करायचा आहे. मग ज्या वेळेला सहा दार होते तर प्रभू रामचंद्र कितव्या दारात होते?
सातवे.
सातव्या दारात होते. तुम्हाला किती भाव होतात? ज्या वेळेला सात भाव ओलांडले ना, मग आठ भाव होतात. आठव्या भावाचा दार, त्याला अष्टसात्विक म्हणतात. बरोबर? मग आम्ही किती दार ओढाळे? किती दार ओढाळे? दार माहित नाहीत का? सात द्वार आहे.
प्रथम दारवंटा ते श्रवण.
भक्ती हा उमऱ्यावरूनच जावं लागते हो. भक्ती हा उमरा आहे, भक्ती हा दारवंटा आहे का? भक्ती काय हा दारवंटा आहे. त्याच दारातून जावं लागते आणि त्याच उंबरवट्यावर यावं लागते. ज्या घराला उमरा आहे ना ते घर आहे.
प्रथम दारवंटा ते श्रवण.
मग आपण काय उडवून जातो? उमरा. उमरा नाव भक्ती आहे. त्या भक्तीच्या उंबरवट्यावर गेला त्याचं नाव मग मोक्ष रेखे आला तो भाग्य. लेकिन साधूचा जो साधूच्या अंकित राहतो, साधूच्या शब्दावर विश्वास ठेवतो, श्रीगुरुची आटोट सेवा करतो, तोच त्या पदाला प्राप्त होतो. विठ्ठल.
तसा तो देव आहे. तो देव काय करतो? भगवान शंकर काय करतो? श्री गुरुची उपाधी धारण करतो. कोणाची उपाधी धारण करतो? गुरुची उपाधी धारण करतो. गुरु कोण होतो? गुरुच्या रूपात येतो. आता तुम्हाला एक मी प्रश्न विचारतो सगळ्यांना, तुमच्याकडे झेंडूची बाग आहे ना? झेंडूची बाग आहे ना? मग त्या झेंडूच्या फुलामध्ये सुगंध कुठून आलाय? सुगंध मातीचा आहे का सुगंध फुलाचा? कोणाचा सुगंध? सुगंध मातीचाच आहे, पण फुलाच्या मार्फत तुम्हाला दिसतो. तसं जगत ब्रह्माचंच आहे, जगत शिवाचंच आहे, पण साधूच्या मार्फत त्याचा उपभोग घेता येतो. विठ्ठल, जग त्याचंच आहे, पण त्याच सुख पाहण्यासाठी त्याच परमात्म्याने श्री गुरु नावाची उपाधी धारण केली. आणि ह्या उपाधी माझी फक्त
चैतन्य चैतन्य
तोच शंकर आहे बरं का. म्हणून तुम्ही विश्वनाथ, तुम्ही कोणात विश्वासीनाथ आहात आणि तुमचा हा विस्तार आहे. का? उपाधीच्या मार्फत तुमच्या कुंजीला पाणी येत. तुमच्या इथे नळ आहे ना? तुमच्या गावात पाणी येतो का नळाला? बरोबर येतो ना? मग रोडा रोडाने येतो का वावरा वावराने येतो? तुमच्या कुंजीला पाणी कसं येतं? नाही कळलं का? माझी भाषा थोडी जड आहे, मराठवाड्यातली ग्रामीण भाषा. वावरा वावराने येतो का रोडा रोडाने येतो? वळणाला रस्त्या रस्त्याने वळतं का? कशाच्या मार्फत आलाय? हा, नाही कळलं? माझी मराठी कळते हो अक्का? तुमच्या इथं पाणी येतं का नळाला? जसं पायपाच्या मार्फत वॉटर सप्लायच्या त्या विहिरीवर आलंय पाणी, कुणाचं आहे? विहिरीचं आहे. आले कुणाच्या मार्फत? पायपाच्या. आणि तुमच्या कुंजीला आले. कळतं ना माझं?
नाही कळलं,
नळाला.
पायपाच्या मार्फत आलंय. तेच पाणी समुद्राचं आहे, तेच पाणी विहिरीचं आहे, पण विहिरीचं पाणी तुमच्यापर्यंत कशाच्या मार्फत आलंय?
पाहिजे.
पायपाच्या मार्फत आले. तसं अनादि निर्गुण तत्व, तेच तत्व श्रीगुरूच्या मार्फत आले. विठ्ठल. आणि ते तत्व देणारे कोण आहात? तुम्ही आहात. तुम्ही कोण आहात? गुरु आहात, देव आहात, तुम्ही विश्वनाथ. ठीक आहे. आता असं झालंय बघा, तेच पाणी, तेच तत्व, तेच ब्रह्म. दोन तीन भांडे आहेत, एक देवपूजेचा आहे, एक स्वयंपाकाचा आहे आणि एक बाथरूमचा आहे. तेच पाणी. मग आता देवपूजेच्याला तुम्ही पवित्र म्हणून चांगल्या जाग्यावर ठेवलं, म्हणजे ह्याला कोणी हात लावू. पाणी कशाचं आहे? त्याच नळाचं आहे, बरोबर. स्वयंपाकाचं आहे, कुत्रं तोंड घालय, माशी पडल म्हणून त्याला काय केलं तुम्ही? झाकून ठेवलंय. आणि बाथरूमचं आहे म्हणून छे, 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 छे. अरे पाणी घाण आहे का तुमचं भांड घाण आहे? काय घाण आहे? भांड घाण. मग संगत कुणाची केली त्या पाण्याने? भांड्याची संगत केली. पाणी अपवित्र का भांड अपवित्र? हा? कोण पवित्र आहे? पाणी पवित्र. तुमच्या नाली वाटी पाणी वाहत, तेच पवित्र पाणी संगत कुणाची केली? नालीची केली. मग आता नालीतलं पाणी पवित्र का? घ्या मग चूळ करून. तेच पाणी आहे ना, संगत कोणाची केली? तसं तेच ब्रह्म आहे, फक्त उपाधी वेगळी आहे. तेच ब्रह्म आहे आणि ते ब्रह्म दाखवून देणार, या ब्रह्माचा शाश्वत विचार करून देणार, या विश्वामध्ये ब्रह्मरूप होऊन ब्रह्माशी स्मरस होणं, त्याच्यात तुम्ही दाखवून देणं, त्याच्याशी एक करणं, हे काम कुणाचं? तुम्ही. हे तुमचं आहे. तुम्ही विश्वनाथ. तुम्ही कोण आहात? विश्वाचे नाथ आहेत. हा विस्तार तुमचा आहे. या जगात विस्तार कोणाचा झालाय? ब्रह्माचा विस्तार. मग तुम्ही बसलेले कोण आहात? तुम्ही कोण आहात?
कुणाची अक्का, कुणाची मावशी, कुणाची काकू असं हाव का तुम्ही साक्षात आहात?
ब्रह्मा दिसे
एवढी हिंमत आहे का?
ब्रह्मा दिसे उघडे.
मी ब्रह्म आहे असं म्हणता येईल का? मग तुम्ही ब्रह्म म्हणल्यावर एका म्हणजे आतेबाई इकडे आहे की मग आता कोण आहे तुम्ही? आता कोण आहे? आत्याबाई आहात का तुम्ही ब्रह्म आहात? याचा निवाडा करणारा तो आहे. म्हणून तुम्ही विश्वनाथ. याच्यासाठी, हे कळण्यासाठी, या सुखाला प्राप्त होण्यासाठी कृपा कराल ते थोडी. याच्यातलं खरं मर्म कळा कळावं म्हणून माझ्यावर तुम्ही कृपा करा. तुम्ही माझे गुरु आहात. कुणाचे गुरु आहात? आदिनाथ गुरु सकळ. ते गुरु आहे बरं का, सिद्धांचा मग मच्छिंद्र तयाचा मुख्य तो आदिनाथ शंकर आहे. म्हणून तुम्ही विश्वनाथ दीन मी रंक अनाथ, कृपा कराल ते थोडी, पाया पडिलो बराडे, पाया पडिलो बराडे, कृपा कराल ते थोडी, थोडी माझ्यावर कृपा करा. माझा जीव या जगतात भ्रमिष्ट झालेला आहे, या जगातलं या विश्वातलं ब्रह्म कळत नाही, याच्यावर तुम्ही काय करा, माझ्यावर कृपा करा. काय कृपा करा? तर मी कोण आहे याचा विचार करा. आपण कोण आहोत? बघा, दोन सृष्टी आहे. एक जीवसृष्टी आहे बरं का महाराज, एक विश्वसृष्टी आहे. विश्वराने केलेली सृष्टी त्याला विश्वसृष्टी म्हणतात आणि जीवाने केलेली सृष्टी त्याला जीवसृष्टी म्हणतात. तर बघा, मग आता जीवसृष्टी कोणाला म्हणतात? ईश्वराने एक बाई केली. काय केली ईश्वराने? एक बाई. मग ती बाई कुणाची अक्का आहे, कुणाची काकू आहे, कुणाची मावशी आहे, कुणाची मामी आहे, कुणाची सासू आहे, कुणाची ननंद आहे, कुणाची भावजय आहे. अरे हिला किती नाते आहे? याला जीवसृष्टी. बाई एक, नाते अनेक. तसं ब्रह्म एक, जीव अनेक. जीवावर झालेले भाव नष्ट करणारा कोण आहे? तो गुरु आहे. तोच गुरु म्हणजे भगवान शंकर या जगाचा गुरु आहे. म्हणून तुम्ही विश्वनाथ. तुम्ही कोण आहात? विश्वाचे नाथ आहे, विश्वाचे अधिपती आहेत. आणि कृपा कराल ते थोडी, पाया पडलो बराडी, काय होय तुम्हा पाशी, मी तवा रूपची संतोषी. तुमच्याकडे असं काय कमी आहे? आता आपल्याला खूप टाइम झालेला आहे. कसं आहे, मी पहिले सांगून अनंत अकराच्या पुढे काय होतं, आच्या पुढे काय होतो, तो वाचाळ शब्द होतो, म्हणून टायमाच्या पुढे गरज नाही. आणि त्या कीर्तनाला माझ्या सात दिवसाचा सप्ताह आहे, त्या सप्त्यामध्ये टायमिंगवर कीर्तन असावं, पण गोडवा येतो बरे असेल जसं असेल तसं माझ्या श्री गुरुची कृपा. तर पाया पडी बराडी, तुका म्हणे देवा काही भक्ती पाठवा, कृपा कराल ते थोडी, पाया पडिलो बराडे हो पार. टाळी वाजवा. कृपा कराल ते थोडी, पाया पडिलो बराडे. तुम्ही कोण आहात? विश्वाचे नाथ आहात. विश्व तुमच्यापासून आहे. बरं का? विश्व कोणापासून आहे? भगवान शंकरापासून आहे. बरं का? आणि त्याच्यापासून ही पृथ्वी झाली. बरं का? पृथ्वीपासून तुम्ही कापूस पेरला. काय पेरला? कापूस. कापूस कुठून आला? कापूस कोणाचा आहे? पृथ्वीपासून कापूस झाला, कापसापासून धागा झाला. आता हे कोण आहे? तंतू आहे. तंतूपासून कापड झालं. कापड कोण आहे मग? याच्यावर सत्ता कोणाची आहे? याचा धनी कोण आहे? याचा कर्ता कोण आहे? याच्यावर सत्ता त्याची आहे. तो विश्वाचा नाथ आहे. पाया पडिलो बराडे, याची सुद्धा निर्मिती करणारा तो भगवान शंकर आहे. बरं का? एकदा असं झालं म्हणे त्या गावामध्ये, काय म्हणते त्याला, त्या गावामध्ये असा नियम होता म्हणे की रस्त्यावर कोणी लघवी करायची. तुमच्या गावात आहे का? नाही ना? नाही, बरं झालं ते तर बरं. मग असा नियम होता म्हणे. मग त्याला नियम असल्यामुळं तो माझ्यासारखा नवीन गेला आणि रस्त्याच्या बाजूला कुठं आडवं असेल त्याची तिथे लघवी केला. आणि त्याला योगायोगाने त्या गावामध्ये नियम असल्यामुळं पोलिसांनी पकडून ठेवलं.
शिट्टी मारली आणि त्याला घेतलं ताब्यात. हे म्हणे इथं कुठं लग्न करायची नाही. म्हणलं का बरं, का केली लगी आली म्हणून? सरळ उत्तर आहे. अरे पण याला काही नियम नीती आहे, आम्हाला कुठं माहित आहे. मग आता बरा शंभर रुपये मग घ्या, तुम्हाला माहिती पडते. त्याला ताब्यात घेतले आणि त्याला ऑफिसला नेता नेता ते टांगेवाला आला. पहिले टांगे होते बघा चालायला, बरोबर? तुमच्या कोल्हापूरला लक्ष्मीला जायला काय होतं पहिले? टांगे होते ना, बरोबर. मग तो टांगेवाला आला घोडा आणि त्यांनी लघवी बी केली आणि दोन्ही कार्यक्रम केले. कोणी? घोडे. मग हा काय म्हणतो साहेब, आता त्याला पकडा. कोणाला? घोड्या. तुमच्या काय कायदा आहे? ज्यांनी लघवी केली तर त्याला शंभर रुपये दंड आहे. आता यांनी दोन्ही बी केली, याला आम्ही ताब्यात घेतो. कोणाला? घोड्याला. तो म्हणतो मायबाप, आमची सत्ता मान माणसावर आहे, जनावर नाही, आणि आम्ही त्याला ताब्यात घेऊ शकत नाही. तशी जनावरावर नसून या विश्वावर कोणाची सत्ता असेल तर त्याची सत्ता आहे. तुम्ही विश्वनाथ. पोलीसवाला म्हणला आमची सत्ता त्याच्यावर नाही, मग कोणावर आहे? माणसावर आहे. पण माणसावर नसून तर विश्वावर ज्याची सत्ता आहे तो परमात्मा तो आहे. म्हणून तुम्ही कृपा कराल ती थोडी, पाया पडी कृपा. झालेली सेवा श्री गुरुच्या चरणी, ज्ञानोबरायाच्या चरणी, तुकोबरायाच्या चरणी. मी काही कीर्तन करणार नाही, आपल्याला काही कीर्तन येत नाही, मी काही कीर्तन नाही, मी काही महाराज बी नाही. माझ्या श्री गुरुची सेवा म्हणून कुठपर्यंत बी झालं, महाराज म्हणून झालं आणि महाराज म्हणून मी कीर्तन सुद्धा करतो. माझ्या श्री गुरुचा पायी करून नामाचा प्रसार करण्यासाठी अख्ख्या महाराष्ट्रात फिरतो आणि मी महाराज म्हणून मिरवत नाही, महाराज होऊच नाही. ही उपाधी कशाला? महाराजाची उपाधी उपाधी नसून तुम्ही आम्ही उपाधी रहित जगावं. तुम्ही निर्विकार, उपाधी वेगळे, काहीच संसार त्याचं नसावंच माणसानं, त्यालाच म्हणतात साधू. साधू हा निर्विकार असतो, निर्विकार तत्व आहे. महाराजाला उपाधी आहे, महाराजाच्या मागं बकल बेमारी आहे. महाराज म्हणल्यावर लय बेमारी नाही, साधू व्हावं. तोची साधू संत ओळखावा निका देर ते कामाया बा. म्हणून बाबा त्या स्वरूपाला, त्या तत्वाला प्राप्त व्हायचं असेल तर श्रीगुरूची सेवा करा, श्रीगुरूच्या सान्निध्यात राहा, तर तुम्हाला ते खरं तत्व कळेल. त्या तत्वाशी एकरूप व्हायचं असेल तर जीवनामध्ये श्रीगुरूशिवाय काहीच नाही. ज्ञानेश्वर
तुका म्हणे देवा काही वाहतुकी पाठव.
तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, तुका
पुंडलिक हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल हरी जय विठ्ठल जय विठ्ठल हरी जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय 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 गुरे वेरे वापुरे करा क्षमा करा क्षमा करा नाही नाही विचारिला करा क्षमा करा क्षमा तुम्हा मने ज्ञानेश्वरा.